गेले अनेक वर्ष या नाल्याचं, या मिठी नदीचं पाणी या कुर्ला अंधेरीवरती तीन ते चार फूट भरायचं. आज या ब्रिजच्या उंचीमुळं, या ब्रिजच्या सुधारणेमुळं, या ब्रिजच्या रुंदीकरणामुळं या कुर्ला अंधेरीवरती पाणी भरणार नाही आहे, वाहतुकीचा अडथळा होणार नाही आहे. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि एक चांगला सुसज्ज असा पूल लोकांसाठी आज आपण खुला करत आहोत.
मामा बरं काय सांगा?
असं बोललं जाणार नाही आहे. स्थानिक लोकं असतात, आजूबाजूला असतात, पुढं आतमध्ये गल्लीमध्ये पार्किंगला जागा नसेल तर उभे केलेले असेल, परंतु त्याच्यावरती पण नियंत्रण आणलं जाईल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की गेले वीस वर्षामध्ये लोकांना जो कुर्ला अंधेरी रस्ता रुंदीकरण पाहिजे होतं ते झालं नव्हतं. ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने, लोकांच्या आशीर्वादाने हा रस्ता सत्तर फूट रुंद अतिशय चांगला सुशोभीकरण करून या ठिकाणी चांगली विद्युत रोषणाई करून या ठिकाणी हा रस्ता लोकांसाठी खुला केलेला आहे. आणि आज ह्या दुसऱ्या टप्प्याचं, पुलाच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण होत आहे. हा लोकांचा विश्वास, लोकांचं सहकार्य आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने होत आहे. आज आपण पाहिलं असेल, अनेक लोक आहेत, त्यांना माहिती आहे या रस्त्यावरती एक एक तास, दीड दीड तास या वाहतुकीमध्ये आपल्याला थांबावं लागत होतं, वाहतुकीचा खोळंबा होत होता. त्यामुळं आत्ता या रस्त्यावरून मुश्किलसे पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपण साकीनाक्यापर्यंत जात असतो. अशाच पद्धतीने हा चांगला रस्ता कुर्ल्यापर्यंत पूर्ण करायचं काम आम्ही सुरू केलेलं आहे आणि ते पूर्ण करणार आहे.